नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. विद्यार्थी प्रिय प्राथमिक शिक्षक गणेश महाले यांना महात्मा फुले आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार प्रदान. बागलाण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कठगड येथील प्राथमिक शिक्षक श्री गणेश शंकर महाले यांना राज्यस्तरीय महात्मा ज्योतिबा आदर्श गुणवंत शिक्षक रत्न पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि सहज फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श पुरस्काराचे वितरण नुकतंच पुणे येथे करण्यात आलं. यामध्ये राज्यस्तरीय महात्मा ज्योतिबा आदर्श गुणवंत शिक्षक रत्न पुरस्कार श्री गणेश महाले यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृह, गंजपेठ, पुणे येथे प्रमुख अतिथी माननीय विद्याश्री शिवाजी यमचे आणि माननीय नितीन सूर्यवंशी यांच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला. यावेळी अनिता चेतन घाडगे, धाराशिव शिराळे, अनिता पाटील, बाळराजे वाळुजकर, आम्रपाली परावे, डॉक्टर शबनम शेख, सुजाताई गुरव, उमाकांत अजदने, ऋतुजा पाटील, काव्या मुंबईकर, जान्हवीराजे पाटील, भक्ती साधू, चित्रा दीक्षित, डॉक्टर राजू पांचाळ, उत्तम शेळके, नीता शेळके, माहेश्वरी गिरडे, शैलेश भट आदी मान्यवर उपस्थित होते. श्री गणेश महाले हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कठगड, तालुका बागलान, जिल्हा नाशिक येथे कार्यरत असून त्यांनी विद्यार्थ्यांसाठी अनेक प्रकारचे नवनवीन उपक्रम तसेच नवनवीन तंत्रज्ञान अवलंबले आहे. त्यांना आतापर्यंत महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार, जिल्हा परिषद धुळेतर्फे दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार, साक्री तहसीलतर्फे महाराष्ट्र सुवर्ण जयंती वर्ष 2010 निमित्तानं तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार, अखिल भारतीय विकास अकॅडमी मुंबई यांच्यातर्फे दिला जाणारा राष्ट्रीय आदर्श गुणवंत शिक्षक पुरस्कार, कोरोना योद्धा पुरस्कार, भारतीय हिंदू रत्न पुरस्कार, Yuva Dhyeya राष्ट्रीय संशोधन शैक्षणिक समाजरत्न पुरस्कार इत्यादी पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद शाळा वडपाडा, तालुका साक्री येथून सुरू झालेला त्यांचा अध्ययनाचा प्रवास आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कठगड, तालुका बागलान, जिल्हा नाशिक इथपर्यंत आलाय. अजून पुढे तो सुरूच राहील. अतिशय दुर्गम भागात, आदिवासी बहुल प्रदेशात त्यांनी आपले ज्ञानदानाचं कार्य केलेलं आहे. विद्यार्थ्यांना शाळेत येण्यास प्रवृत्त केलं. शिक्षणात गोडी लागण्यासाठी विविध उपाययोजना केले. त्यांना शिस्त आणि अभ्यास करण्याची सवय लागली. पट नोंदणी आणि उपस्थिती 100% केली. क्षेत्रीय भेटी देऊन विद्यार्थ्यांना अध्ययन अनुभूती दिल्या. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळण्यासाठी पोस्ट ऑफिस, विविध बँका, पतसंस्था, हॉटेल, स्टुडिओ, प्राथमिक आरोग्य केंद्र, आदर्श गावाला भेटी, वनक्षेत्र विभाग, विविध प्रकारचे प्रकल्प, बायोगॅसवर चालणारी वीज यंत्रणा, मधुमक्षिका पालन प्रकल्पाला विद्यार्थ्यांच्या भेटी देऊन प्रत्यक्ष अनुभव दिले. अशा विविध उपक्रमातून विविध क्षेत्रात विविध प्रकारचे विद्यार्थी घडवलेत आणि घडवित आहेत.
विद्यार्थ्यांची उपस्थितीबरोबरच गुणवत्ता देखील वाढवली. विद्यार्थ्यांबरोबरच पालकांमध्ये देखील शिक्षणाची गोडी लावली. शिक्षणाचं महत्त्व पालकांना देखील समजावून त्यांना देखील जागृत केलं. त्यांनी राहणीमान, वर्तन, सवयी यामध्ये देखील सुधारणा घडवून आणल्या. विविध प्रकारचे बक्षिसे देऊन त्यांना प्रोत्साहन देण्यात ते नेहमीच अग्रेसर होते आणि आहेत. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना बक्षिसे ते देतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेची आवड निर्माण होते, अभ्यासाची आवड निर्माण होते आणि विद्यार्थी 100% शाळेत उपस्थित राहतो. मुलांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना विविध प्रकारच्या शैक्षणिक वस्तू भेट स्वरूपात देतात. वनराई बंधारे, क्षेत्रीय भेटी, भौगोलिक सहली, ऐतिहासिक सहली, त्याचबरोबर वाचन उपक्रम, हगणदारी मुक्त गाव, महात्मा गांधी तंटामुक्त गाव, वृक्षारोपण, संगणक साक्षरता, प्रौढ शिक्षण, कुटुंब कल्याण, बालनंद मेळावा, किशोरी मेळावा, पालक मेळावा, महिला मेळावा, विविध प्रकारचे राष्ट्रीय आणि पारंपरिक सण उत्सव या निमित्तानं विविध प्रकारच्या स्पर्धा यांचं आयोजन, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा, लोकसंख्या नियंत्रण, एक गाव एक गणपती, डिजिटल शाळा, ई लर्निंग, स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, पारावरची शाळा, ओट्यावरची शाळा, गल्ली मित्र, अभ्यास मित्र, शाळा बंद पण शिक्षण सुरू, नवीन तंत्रज्ञानानुसार अध्ययन अध्यापन, मोबाईल, टॅबलेट, लॅपटॉप, TV इत्यादी आधुनिक साधनांचा वापर ते करतात. जनगणना, मतदार नोंदणी, इलेक्शन ड्युटी, कोरोना काळात ड्युटी, कोरोना सर्वेक्षण अशा विविध उपक्रमात त्यांनी हिरिरीनं भाग घेतला. वसुंधरा वाचवा उपक्रम त्यांनी सुरू केला. 2018 साली स्वतःच्या कारमध्ये 101 विविध फळे, फुले, पिंपळ आणि इतर जातीच्या वृक्षांची रोपे आणून शाळेच्या आवारात लावले आणि वृक्ष संवर्धन केलं. त्याचबरोबर परिसरात आणि रस्त्याच्या कडेला देखील विविध निसर्गाला अनुरूप अशी झाडं त्यांनी लावली. त्याचबरोबर शाळेचं कंपाऊंड, सिमेंट पोल इत्यादी शाळेच्या संरक्षणासाठी देखील उपाययोजना केल्या. काही ठिकाणी स्वतःच्या पैशानं विविध शालेय आणि सामाजिक उपक्रम राबवले. या सर्व उपक्रमांची दखल घेत श्री गणेश महाले यांना हा पुरस्कार प्रदान करताना त्यांच्या समवेत इतरांच्या चेहऱ्यावर देखील समाधान स्पष्ट होतं.